आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मला रडू येते. मांग महाराच्या मुलास ब्राह्मणादिकांच्या मुलांनी दगड मारून रक्त निघाले तर ते सरकारात जावत नाहीत. ते म्हणतात की आपणास उच्छिष्ट आणावयास अनुक्रमाने पुढे जावे लागते असे म्हणून उगीच राहतात. हाय हाय, काय रे भगवान हे दुःख! हा जुलूम विस्ताराने लिहू लागले तर मला रडू येते. ह्या कारणास्तव भगवंतांनी आम्हास कृपा करून दयाळू इंग्रज सरकारास येथे पाठविले आणि आता ह्या राज्यातून आमची जी दुःख निवारण झाली ती अनुक्रमाने लिहिते. दयाळू इंग्रज सरकार. शूरपणा दाखवणारे व गृहीत उंदीर मारणारे असे जे गोखले आपटे, त्रिंबकजी आंधळा पानसरा, काळे बेहेरे इत्यादी हे निरर्थक मांग महाराच्या स्वाऱ्या घालून विहिरी भरीत होते व गरोदर बायकांसही देहांतशासने करीत होते ती बंद झाली. आणि पुणे प्रांत मांग महाराचे कल्याण करणाऱ्या दयाळू बाजीराव महाराजांच्या राज्यात अशी अंधाधुंदी होती की ज्याच्या मनात वाटेल त्याचे मांग महारावर नाना प्रकारची तुफाने घेऊन शेंदाड शिपायासारखी जुलूम करीत होते ती बंद झाली. किल्ल्याच्या पायात घालण्याची बंदी झाली. आमचा वंशही वाढत चालला. मांग महार ह्यातून कोणी बारीक पांघरूण असता तर ते म्हणत की ह्यानी चोरी करून आणले हे पांघरूण तर ब्राह्मणांचीच पांघरावे. जर मांग महार पांघरीत तर धर्म भ्रष्ट होईल असे म्हणून ते त्यास बांधून मारीत. पण आता इंग्रजांच्या राज्यात ज्यास पैसा मिळेल त्याने घ्यावे. उंच वर्णातील लोकांनी चा अपराध केला असता मांगाचे किंवा महाराचे डोके मारीत होते ती बंद झाली. जुलमी बिगर बंद केली. अंगाचा स्पर्श होऊ देण्याची मोकळीक कुठे कुठे झाली. गुलटेकडीच्या मैदानात चेंडू दांडू खेळण्याची बंदी झाली. बाजारात फिरण्याची मोकळीक झाली. आता निःपक्षपाती दयाळू इंग्रज सरकारने राज्य झाल्यापासून एक चमत्कारिक गोष्ट झाली आहे ती लिहिताना मला मोठे आश्चर्य वाटते. ती अशी की जे ब्राह्मण पूर्वी आम्हास सांगितल्याप्रमाणे दुःख देत होते तेच आता माझे सर्व देशीय प्रिय मित्रबंधू आम्हास ह्या महान दुःखातून बाहेर काढण्याविषयी रात्रंदिवस सतत मेहनत घेतात. परंतु सर्वच ब्राह्मण घेतात असे नाही. त्यातून ज्यांचा विचार सैतानाने नेला आहे ते पूर्वीसारखाच आमचा द्वेष करितात आणि जे माझे प्रिय बंधू आम्हास बाहेर काढण्याविषयी प्रयत्न करतात त्यास म्हणतात की तुम्हास जातीबाहेर टाकू. ज्ञानरूपी औषध घ्या. आमच्या प्रिय बंधूंनी मांगमहाराच्या मुलांच्या शाळा मांडल्या आहेत व ह्या शाळांना दयाळू इंग्रज सरकारही मदत करतात म्हणून मांडलेल्या शाळांना फारच सहाय्य आहे.
अहो दारिद्र्याने व दुःखाने पिडलेले मांगमहार लोकहो, तुम्ही रोगी आहात तर तुमच्या बुद्धीला ज्ञानरूप औषध घ्या, म्हणजे तुम्ही चांगले ज्ञानी होऊन तुमच्या मनातील कुकल्पना जाऊन तुम्ही नीतिमान व्हाल. तर तुमच्या रात्रंदिवस ज्या जनावरांप्रमाणे हुजऱ्या घेतात त्या बंद होतील. तर आता झटून अभ्यास करा म्हणजे तुम्ही ज्ञानी होऊन कुकल्पना करणार नाही. परंतु हेही माझ्याने सिद्ध करवत नाही. ह्यास उदाहरण जे शुद्ध शाळेत शिकलेले, पटाई सुधारलेले म्हणवितात तेही एखाद्या वेळेस रोमांच उभे राहण्याजोगी वाईट कर्म करितात. मग तुम्ही तर मांगमहारच आहात. टीप: मुक्ता साळवी ही वस्ताद लहुजी साळवे यांची नात होती. ती सावित्री ज्योतिबांच्या शाळेत शिकत होती. चौथ्या इयत्तेत शिकत असताना 15 फेब्रुवारी 1855 रोजी तिने हा निबंध लिहिला होता. बाबासाहेबांच्या जन्मापूर्वी ह्या मुलीने हिंदू धर्मातील घाणेरड्या व्यवस्थेचा उल्लेख करून आपण हिंदू नाहीत हे सांगितले. सर्वोत्तम निबंध म्हणून तिचा मेजर कँडी यांनी सत्कार केला होता. सत्कारास इंग्रजी भाषेतून उत्तर देताना मुक्ता म्हणाली, "Sir, give us library and no chocolates."
Video आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.